तुमने छोड़ा क्यों? पुलिस आज भी तैयार है उनके ऊपर केस लेने के लिए, लेकिन अभी उन्होंने कल ही छोड़ा है तो वो भाग गया. अभी जो हुआ है वो बहुत बुरा होने से टला है. माँ है, तुम लोग सबको बच्चे लोग का ख्याल रखना चाहिए. अभी सीसी कैमरे का काम चालू करते हैं, वो ऊपर से ग्राउंड तक. शेख साहब आई आगे.
लेकिन ऍट the same time ते सीसीटीव्ही फोडले नाही पाहिजे.
हा, आणि ते सीसीटीव्ही फुटले नाही पाहिजे. प्लस कचरा स्वच्छता, तुमच्यातले जर कोण आठ आठ दहा लोक एकत्र आले आणि आम्ही हे कचऱ्याचं सगळं नियोजन करतो, कंपनीने आम्हाला पेमेंट करावं, तर आपण ते पोलीस आणि आम्ही बसून ते करू शकतो हंड्रेड पर्सेंट. की बाबा चाळीतलेच लोक आहेत, तिथे राहणारे करत असतील व्यवस्थापन तर तुम्ही करा. सिक्युरिटीची पण तुमच्यातलेच कोण तयार असतील की आम्ही करतो, आम्ही थांबतो, आम्ही हे पाच लोक ड्युट्या लावून घेतो, तर ते कंपनीकडे आपण निवेदन देऊ. बाहेरून आणून त्याला मारणार, त्याला झोडणार, त्याला हे करण्यापेक्षा तुमच्याच राहिले तर तुमच्या ओळखीचे आहेत.
हा, ते बरोबर आहे, बरोबर आहे.
कोणाला आतमध्ये सोडायचं, कोणाला बाहेर सोडायचं, कोणाला.
तुमच्या लोकांना नोकरी मिळेल.
नाही, ते बरं आहे.
आणि आपल्यामध्ये किमान दोन व्यवसाय उभे राहतील. आता जे कोण तयार आहेत हे तुम्ही तुमचं पोलीस स्टेशनला कळवायचं लेखी, हे सगळ्या मत आहेत. आता राहिला केबलवाला, केबलमधनं पण तुमचे गडबड होत आहे. माझं म्हणणं आहे जे स्थानिक लोक आहेत, केबलची जी कोण मुलं आहेत मला माहिती नाही, त्या मुलांना बोलवा. तुमची घरं किती, तुमचे भाडो भाडोत्री किती, तुम्ही मूळ मालक किती, कोणाला किती हवंय, तर ते वाटून घ्या. अख्खी एकच केबल एकालाच, आणि भाडेकरू कळले पाहिजे कोण आहेत.
आणि भाडे.
कोण कोणाच्या बाजूला आहे.
म्हणजे तीनशे रूम जर अलाउड झाले तर शंभर ह्याच्यामध्ये बाबा भाडेकरू आहेत, तर कोण भाडेकरू आहेत, त्यांचं नाव, त्यांचं आधार कार्ड पोलीस स्टेशनला गेलं पाहिजे. उद्या इथे मोठा हादसा झाला, त्याला जबाबदार कोण? आता कसं गेला पळून?
ज्यांनी नाही केलं ते रूम मालिक जबाबदार.
म्हणूनच त्यांचे कळले पाहिजे तुम्हाला पोलिसांकडनं, कंपनीकडनं आणि एक तुमची लीडर घरातली. म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगेन की हे तुमच्यासाठी आम्ही करायला तयार आहोत की बाबा कचरा व्यवस्थापन आमची बीएमसी एकदा येईल निघून जाईल, पण नंतरचा जो वेळ आहे की सकाळ संध्याकाळपासून ते रात्री तुम्ही लोकांनी ठरवलं हे दहा लोक करतील तर त्यांचं नाव द्या आणि ते केलंच पाहिजे.
करणार आहे.
सिक्युरिटी ही आठ दहा लोक तयार आहेत तर त्यांचा एक तुमच्या सोसायटीतनी तयार करा.
जमा करो, रूम करने वाला है वो लोग का नाम लिस्ट करके एक इधर दो, एक चौकी में दो.
ते प्रपोजल पोलिसांकडे द्या, यांच्याकडे देऊ नका. कारण हे हो म्हणतील आणि अचानक कंपनी नाही म्हणेल, अचानक कंपनी पैसे देणार नाही, तर कायद्याचा अधिकार त्यांना आहे आणि कायद्यानीच ते करतील. नुसते बाऊ फुरफुरून काय होत नाही.
बरोबर आहे.
ओके, सुदैवानी आपल्याबरोबर आपलं पोलीस स्टेशन या परिस्थितीचं सगळं गांभीर्य ओळखून काम करतंय.